शिकार करो या शिकार बनो हा जंगलात जगण्याचा नियम आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला शिकून घ्यायलाच हवी, अन्यथा तुमची काही खैर नाही. जंगलात कुणीही सुरक्षित नसतं. जंगलात प्रत्येक प्राण्याला त्याची स्वतःची सुरक्षा करण्यासाठी खूप अलर्ट राहावं लागतं. असाच एक व्हिडिओ सध्या समोर आलाय. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एक तहानलेला पानघोडा नदीजवळ येत होता, पण या नदीच्या काठावर मगरी झोपल्यात. इतक्या मगरींमधून वाट काढणं काही सोपं काम नाही. थोडीशी जरी चूक झाली तरी सगळ्या मगरी एकाच वेळी अंगावर धावून येतील आणि पानघोड्याचा मृत्यू निश्चित आहे. मगर ही सगळ्यात धोकादायक प्राण्यांपैकी एक आहे. मगरींबद्दल बोलायचंच झालं तर मगरी तर भयानक असतातच. मगरींमध्ये सिंहाचीही शिकार करण्याची शक्ती आहे. सोशल मीडियावरती असे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील ज्यात मगरी मोठमोठ्या प्राण्यांची शिकार करताना दिसतात. दरम्यान सोशल मीडियावरती एक भयानक video viral होतोय, ज्यामध्ये पानगेंडा चक्क मगरींच्या कळपात जातोय. मगरींनी जरा जरी पाठ फिरवली तर पानगेंड्याचा मृत्यू निश्चित झालाच. मात्र गेंडा रिस्क घेतो आणि मगरींमधूनच वाट काढत पाण्यात उडी मारतोय. पानगेंड्याचा आणि मगरींचा हा video at the rate insane realities नावाच्या पेजवर शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओला शेकडो नेटकऱ्यांनी लाईक केलाय. तसंच व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी मजेशीर प्रतिक्रियांचा वर्षावही केलाय. अनेक नेटकऱ्यांनी स्माइली इमोजी सेंड करून मजेशीर प्रतिक्रिया दिल्यात.